नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत रिझर्व्ह बँकेने इतर बँकांना नोटीस जाहीर केलेले ते नोटीस मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये शेतकऱ्यांना आता यामध्ये 2 लाख रुपयेपर्यंत आर्थिक सहायता मिळणार आहे. माझी एक विनंती आहे मित्रांनो, जे कोणी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमचा प्रतिसाद मिळत राहिला की अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आणि शासनाचे येणारे नवीन अपडेट्स GR जे काही असतील ते तुमच्याकरिता मी बनवत राहीन आणि तुम्हालाही वेळोवेळी माहिती मिळत राहील मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण पाहूया या नोटीसमध्ये काय असे महत्त्वाचे सांगितलेले आहे. तर ते नोटीस मी तुम्हाला इथे दाखवतो स्क्रीनवरती, इथे पाहू शकता हे इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. आपण याच्याबद्दल थोडक्यात असं जाणून घेऊया. तर बहुतांश शेतकऱ्यांना आता हे 2 लाखपर्यंत कर्ज विनातारण देण्याबाबत असा विषय आहे हा अर्जाचा. तर RBI बँकेच्या मॉनिटरी कमिटीच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला. केंद्रीय बँकेने हे कोलॅटरल फ्री लोनची मर्यादेमध्ये आता वाढ केलेली आहे. ही रक्कम 2 लाखापर्यंत देण्याचं येथे शासनाने निर्णय घेतलेला आहे, म्हणजेच RBIकडून हे मान्य झालेलं आहे. या अगोदरच्या विनातारण कर्जामध्ये 1,60,000 रक्कम इतकी शेतकऱ्यांना देण्यात येत होती. ही RBIने 2019च्या सालामध्ये वाढ केली होती. ही वाढ आता 5 वर्षांकरिता ठेवण्यात आली आहे. तर आता हे घेतलेला निर्णय पुन्हा 5 वर्षापर्यंत असेल, जे काही 2 लाखापर्यंत शेतकऱ्यांना ते विनातारण कर्ज मिळणार आहे ते. आणि शेतकऱ्यांना जे छोटे शेतकरी बांधव आहेत त्यांना मोठा दिलासा देणारा हा निर्णय ठरला आहे मित्रांनो. अशा शेतकऱ्यांनी आता त्यांच्याकडील कोणतीही मालमत्ता गहाण न ठेवता ही 2 लाख रुपयेपर्यंतची रक्कम आता त्यांना मिळू शकणार आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या बँका कागदपत्रे मागणी करतील ते मात्र तुम्हाला शेतकऱ्यांना सादर करावे लागणार आहे. यामध्ये लोनचे 2 प्रकार आहेत, ते आपण समजून घेऊया मित्रांनो सर्वप्रथमतः, कारण तुम्हाला अडचण येणार नाही. काहींना याबाबत माहीत असेल किंवा काहींना तर याबाबत माहिती नसेल, तर ते आपण व्यवस्थित पाहूया, समजून घेऊया. यामध्ये 2 प्रकार आहेत. असुरक्षित कर्ज, यामध्ये वैयक्तिक कर्ज आहे, क्रेडिट कार्डवरील कर्ज आहे. यामध्ये कोणतीही वस्तू जमा करण्याची आवश्यकता नसणार आहे. तर दुसरे कर्ज प्रकार आहे, यामध्ये कार कर्ज असेल, सुवर्ण कर्ज असेल म्हणजे सोने कर्ज, व्यवसाय कर्ज असेल, यासारख्या कर्ज आहेत ते सुरक्षितमध्ये येतात मित्रांनो. यामध्ये बँक आपल्याकडून सुरक्षा घेत असते. तर या सुरक्षित कर्जामध्ये देखील 2 प्रकारचे लोन आहेत, प्राईम कर्ज आणि कोलेटरल कर्ज. जर कर्जदार कर्जाची परतफेड न केलं तर बँक त्यांच्याकडून त्या बदल्यात काही ठेवी घेत असते आणि त्या ठेवीमधून त्यांची रक्कम हे म्हणजेच पैसे हे नील करून घेते. तर मित्रांनो, हे दिलेले जे अर्ज आहे त्याची PDF link मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही हे कॉलेटरल लोन तुम्हाला कोणत्या बँकेतून भेटेल, ते म्हणजे खाजगी बँक असेल, सरकारी बँक असतील, तुम्हाला या ठिकाणी कोणतीही तारण ठेवण्याची गरज नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही 2 लाखापर्यंतचे हे लोन घेऊ शकता. अशा प्रकारचा हा RBIकडून आलेला आहे बँकांना नोटीस आहे मित्रांनो. आता तुम्ही कोणत्याही बँकाकडून, खाजगी असेल किंवा सरकारी असेल, यांच्याकडून तुम्ही लोन घेऊ शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला होता मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, इतर मित्रांना देखील तुम्ही शेअर करा, जेणेकरून अशा शेतकऱ्यांना देखील त्यांचा लाभ होऊन जाईल. आणि आतापर्यंत ज्याही मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. अशा महत्त्वाचे व्हिडिओज आणि अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र आणि नवीन दिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.